करिष्मा कपूर आणि संजय कपूर यांचा घटस्फोट, खळबळजनक कारणे. करिष्मा कपूर आणि संजय कपूर यांचा घटस्फोट सुरू होता दोन हजार तेरा मध्ये. यांनी करिष्मा कपूरशी लहानशी आई पुसतो करिष्मा कपूरशी नाचमते यांचे भरजायचे कन्न. ते तीन वर्षांचा सुखी संसार जाम केला, पण नातन तुटला आणि दोन हजार सोळा मध्ये यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. यांच्या तेरा वर्षांसंजयमध्ये दोघांसाठी नातीचे दी एंड करण्याचा निर्णय घेतला. दोघांना बोली लावल्यानेच्या देवामातून त्याच्या मालुमात पण न होत्या. करिष्मा कपूर आणि संजय कपूर यांचा विवाह सोहळा कंपनी थंबवी अबदे संजय कपूर करता अडनऊ पलीचार सगळ्या बिझनेसमॅन बिझनेसमॅन संजय कपूर खूप मातको आरोप करता त्यांची पत्नीचा व्यवसाय संजय कपूर करता. मिके रिपोर्ट ठेवला स्मृत करताय की करिष्मा कपूरशी खबरच थांबना घटस्फोटमध्ये दोघां ते साथ नेता संजय कपूरच्या साथे वय जायत ती अथनी तिसरा लग्न करले आहे. काही पायली खटकनशी दोन्ही परलेले शीलती फैसलो यालिये करिष्मा कपूरशी यथामुखात करणार आहे, कारण नातीचे समाधान दाखवतले. दोघांनी त्यांच्या सर्वात बलापूर्वक पालन केला. घटस्फोटच्या नतीजा त्यांनी घेतला की दोघांनी दोही मुलांची कस्टडी करिष्मा कपूरला मिळवली आहे. आय.